नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षिकांनो, tips 4 TET मध्ये मी अक्षय वेरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भूगोलाचा एक छोटासा चॅप्टर पाहणार आहोत. या चॅप्टरचं नाव आहे भारतातील आंतरराष्ट्रीय बंदर. या चॅप्टरवर पेपर 1 आणि पेपर 2 मध्ये हमखास प्रश्न विचारला जातो. पेपर 2 वर तर दरवर्षी हा प्रश्न विचारला जातो. आता भारतातील जे काही आंतरराष्ट्रीय बंदरे आहेत ते आपल्याला माहिती हवं, कारण परीक्षेमध्ये बंदरांचा एक गट दिला जातो किंवा हे बंदर आहे का नाही असं विचारलं जातं. त्यामुळे भारतातील जी काही आंतरराष्ट्रीय बंदरे आहेत ती आपणास माहिती हवे. प्रथम आपण भारतीय आंतरराष्ट्रीय बंदरामधील जी काही बंदरे आहेत त्याची जी काही बेसिक इन्फॉर्मेशन असते ते अगोदर आपण पाहू. भारतात छोटी मोठी अशी 200 बंदरे आहेत. लक्षात घ्या, भारतामध्ये छोटी मोठी अशी 200 बंदरे आहेत. भारतात छोटी मोठी अशी 200 बंदरे आहेत. लक्षात घ्या, भारतामध्ये छोटी मोठी असे 200 बंदरे आहेत. त्यापैकी छोटी मोठी 53 बंदरे कोठे आहेत तर ती महाराष्ट्रामध्ये आहेत. भारतामध्ये छोटी मोठी अशी 200 बंदरे, पण महाराष्ट्रामध्ये छोटी मोठी अशी 53 बंदरे. भारतात 200 बंदरांपैकी 13 बंदरे आंतरराष्ट्रीय दर्जाची आहेत. लक्षात घ्या, जी काही 200 बंदरे आहेत छोटी मोठी भारतात, त्यापैकी फक्त 13 बंदरे हे आंतरराष्ट्रीय दर्जाची असून पूर्व किनारपट्टीवर ते 7 आहेत व पश्चिम किनारपट्टीवर 6 बंदरे आहेत. पूर्व किनारपट्टीवर किती? 7 बंदरे व पश्चिम किनारपट्टीवर किती? 6 बंदरे आहेत. सर्वाधिक बंदरे हे महाराष्ट्रात असून दुसऱ्या क्रमांकावर गुजरात राज्य लागते. सर्वाधिक बंदरे कोठे आहेत तर सर्वाधिक बंदरे हे महाराष्ट्रामध्ये आहेत आणि दुसऱ्या क्रमांकावरचे कोणते राज्य आहेत तर दुसऱ्या क्रमांकावरचे गुजरात हे राज्य. कशामध्ये? आंतरराष्ट्रीय बंदरामध्ये. सर्वाधिक बंदरे महाराष्ट्रामध्ये आणि दुसऱ्या क्रमांकावरचं राज्य कोणतं? गुजरात. आता जलीय दळणवळणाचे जनक वालचंद हिराचंद यांना म्हटले जाते. जलीय दळणवळणाचे जनक कोणास म्हटले जाते तर जलीय दळणवळणाचे जनक हे वालचंद हिराचंद यांना म्हटले जाते. आता जी काही आंतरराष्ट्रीय दर्जाची 13 बंदरे आहेत ती 13 बंदरे कोणती आहेत ते आपण पाहू. त्या बंदरांची आपल्याला नावं माहिती पाहिजेत. ते बंदर कोठे आहेत, त्यांचा विस्तार कसा आहे, काय आहे, पूर्ण माहिती असणं गरजेचं नाहीये किमान आपल्या TET साठी. फक्त आंतरराष्ट्रीय दर्जाची 13 बंदरे आहेत, ती 13 बंदरे कोणती, त्यांची नावे सुद्धा आपल्यास माहिती झाली तर आपल्या परीक्षेमध्ये एक मार्क मिळून जातो, कारण गट दिला जातो, त्या गटातला आंतरराष्ट्रीय बंदर आहे का नाही तेवढं ओळखायचं असतं. तर पहिलं बंदर आहे कांडला आंतरराष्ट्रीय बंदर. लक्षात घ्या, पहिलं बंदर आहे कांडला आंतरराष्ट्रीय बंदर. दुसरं बंदर आहे मुंबई आंतरराष्ट्रीय बंदर. दुसरं बंदर आहे मुंबई आंतरराष्ट्रीय बंदर. तिसरं बंदर आहे नावाशेवा आंतरराष्ट्रीय बंदर. तिसरं बंदर आहे नावाशेवा आंतरराष्ट्रीय बंदर. चौथं बंदर आहे मार्मा गोवा आंतरराष्ट्रीय बंदर. चौथं बंदर आहे मार्मा गोवा आंतरराष्ट्रीय बंदर. पाचवं बंदर आहे नवे मंगळूर आंतरराष्ट्रीय बंदर. पाचवं बंदर कोणतं आहे? नवे मंगळूर आंतरराष्ट्रीय बंदर. सहावं बंदर आहे कोचीन आंतरराष्ट्रीय बंदर. सहावं बंदर कोणतं आहे तर कोचीन आंतरराष्ट्रीय बंदर. सातवं बंदर कोणतं आहे तर सातवं बंदर हे तुतीकोर आंतरराष्ट्रीय बंदर आहे. कोणतं? तुतीकोर आंतरराष्ट्रीय बंदर. आठवं बंदर आहे चेन्नई आंतरराष्ट्रीय बंदर. आठवं बंदर आहे चेन्नई आंतरराष्ट्रीय बंदर.
नववं बंदर आहे विशाखापट्टणम आंतरराष्ट्रीय बंदर. नववं बंदर आहे विशाखापट्टणम आंतरराष्ट्रीय बंदर. दहावं आहे पाराद्वीप आंतरराष्ट्रीय बंदर. दहावं बंदर आहे पाराद्वीप आंतरराष्ट्रीय बंदर. 11वं आहे एन्नोर आंतरराष्ट्रीय बंदर. 11वं कोणतं आहे? तर 11वं एन्नोर आंतरराष्ट्रीय बंदर आहे. 12वं कोणतं आहे? तर कोलकाता आंतरराष्ट्रीय बंदर आहे. तर 12वं कोणतं आहे? कोलकाता आंतरराष्ट्रीय बंदर. आणि 13वं जे आहे ते पोर्ट ब्लेअर आंतरराष्ट्रीय बंदर आहे. 13वं कोणतं आहे? पोर्ट ब्लेअर आंतरराष्ट्रीय बंदर. आता एकदम फास्टमध्ये आपण रिकॅप करू. भारतात एकूण छोटी मोठी 200 बंदरे, त्यापैकी महाराष्ट्रात किती? 53. आता भारतात जी काही छोटी मोठी अशी 200 बंदरे आहेत त्यापैकी 13 बंदरे आंतरराष्ट्रीय दर्जाची आहेत आणि ते पूर्व किनारपट्टीला 7 आहेत तर पश्चिम किनारपट्टीला 6 बंदरे आहेत. सर्वाधिक बंदरे हे महाराष्ट्रात आहेत तर 2 नंबरचं राज्य गुजरात आहे. आणि जलीय दळणवळणाचे जनक वालचंद हिराचंद यांना म्हणतात. आता जे काही 13 आंतरराष्ट्रीय बंदर आहेत ते आपण फास्टमध्ये पाहू. कांडला आंतरराष्ट्रीय बंदर, मुंबई आंतरराष्ट्रीय बंदर, नावाशेवा आंतरराष्ट्रीय बंदर, मार्मागोवा आंतरराष्ट्रीय बंदर, नवे मंगळूर आंतरराष्ट्रीय बंदर, कोचीन आंतरराष्ट्रीय बंदर, तुतीकोर आंतरराष्ट्रीय बंदर, चेन्नई आंतरराष्ट्रीय बंदर, विशाखापट्टणम आंतरराष्ट्रीय बंदर, पारादीप आंतरराष्ट्रीय बंदर, एन्नोर आंतरराष्ट्रीय बंदर, कोलकाता आंतरराष्ट्रीय बंदर, पोर्ट ब्लेअर आंतरराष्ट्रीय बंदर. तर अशा प्रकारे हे जे काही 13 आंतरराष्ट्रीय बंदर आहेत ते तेवढं फक्त लक्षात ठेवा. हे कधी सुरू झाले, काय झाले, तेवढी काय माहिती घेण्याची आवश्यकता नाही आहे. किमान आपल्या TET साठी, आपल्या TETला फक्त कोणते आंतरराष्ट्रीय बंदरे आहेत किंवा हे आंतरराष्ट्रीय बंदर नाही असं विचारलं जातं पेपर 2 आणि पेपर 1 साठी. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. ठीक आहे, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. आणि परीक्षेचे दिवस खूप जवळ आलेले आहेत, त्यामुळे जास्तीत जास्त अभ्यास करा आणि कोणत्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नका. तुम्ही परीक्षेमध्ये पास होणारच आहात आणि पॉझिटिव्ह राहा, नकारार्थी राहू नका. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी जे काही तुम्हाला नोट्स, पॉइंट, ऑब्जेक्टिव्ह महत्त्वाचं काय जे सांगतोय ते तुम्हाला आवडत असेल, त्याच्यातून तुमचा काही फायदा होत असेल तरच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा. त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करणं, कारण तुम्ही जर ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट नाही केला तर सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. म्हणून सबस्क्राईब करा, त्यानंतर घंटी वाजवा, त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. तर पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण नोट्स घेऊन.